आम्हाला साथ देत नाही आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाही हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे तुमच्या मनात ज्या शंका आहेत हे आम्हाला न कळण्या तीस वर्षात राजकारण कळत नाही असं काही नाही येतात रोज होणारा त्रास हे संपला की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसचे असतील आता मी घरी गेलो हे सुरूच आहे त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे आजी दादा पर ना परवा आपल्यातले काय फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता दादा आम्ही काय करायचं हे आम्हाला निश्चित सांगा ज्यांना आहे त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना त्यांना पद द्यायचं काय कारण पद द्यायचं कारण काय भारतीय जनता पार्टीचा का कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडे राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन त्या का इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त बोलवतच नसेल उलट कमींची इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं ते मी आत्ता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर घालणार माझं स्वतःच म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं या दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरू दानाने पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे महिलांचा कार्यक्रम आज त्यांनी केलेला नाही आहे दानांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामरामची काळजी करू नका जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून घेऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारे वगैरे म्हणून तो, तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आपल्याला आपल्या अडचणी महत्त्वाच्या आहेत इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलंय माझे खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपलं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिला यादीत आहे हे सांगून गेलेले मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हे देवेंद्र फडणवीसच्या वर गेलेत का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे विदर्भातली वेगळी आहे देवेंद्रची वेगळी आहे असं काही आहे का या सगळ्याचा ओहापोह मी सांगणार सांगणारे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय महिला लाडकी बहीण कामगार इथं आपल्याला कमी सपोर्ट येईल आणि फक्त कार्यकर्ते तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊन तास द्या तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या नाही तर आमची लोक येतील की नाही हे आम्हाला सांगता एवढं स्पष्ट झाल्यावर ते म्हणाले की नाही तुम्ही आम्ही वेगळा वेळ देतो आपल्याला काय कार्यक्रम करू शेवटी काय करायचं काय नाही आपल्या हातात राहिलेलं नाही शरदराव हे भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे प्रशासनाला सांगायचं काम आहे त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे आपल्याला काहीच कारण नाही आता प्रश्न तुम्ही जाऊ तीन महिन्यापूर्वी आपण तरी सांगितली आपली काय भारतीय जनता पार्टी बरोबर बांधणार का <laughs> आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का आपण कुठं गायक आपला कुठं प्रोटेक्शन देतो का आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका एवढीच खरी आपली तक्रार ते बरोबर आहे का तेवढं त्यांना सांगून मागू तुम्ही तयारीने या महिला येऊन द्या आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेवानी विषय संपून टाकू आणि नाहीतरी उद्याला फरक नाही झाला आपल्याला तो तरी वाजवायला किती वेळ <laughs>